होय मित्रांनो, जीव गेला तरी चालेल, पण पितृपक्षामध्ये आणि पितृपक्ष संपेपर्यंत या 3 वस्तू कधीच कोणाला देऊ नका. 99% लोकांना माहिती नाही. या कारणामुळे लक्ष्मी आपली साथ सोडून जाईल. यामुळे आपल्याला मोठे दोष सुद्धा लागू शकतात. नमस्कार मित्रांनो, श्री swami samarth. यंदा 2025 मध्ये पितृपक्ष 7 सप्टेंबरला म्हणजेच सोमवारी सुरू होणार आहे. 21 सप्टेंबरला म्हणजेच सर्व पितृ अमावस्येला हा पितृपक्ष जो आहे तर तो संपणार आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व दिलं जातं. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य हे केलं जात नाही. पितृपक्षात किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती आश्विन महिन्याच्या अमावस्येला संपत असते. हे पितृपक्षाचे 15 दिवस हे अत्यंत शुभ मानले जातात. असे मानले जाते की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता देखील मिळत असते. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने पूर्वज हे प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता ही आपल्याला भासत नाही आणि त्यामुळेच आपल्याला या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे ते करत असतो. पितृपक्षाचे 15 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या 15 दिवसामध्ये काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळले जातात. काही नियमांचे पालन जे आहे तर ते आपल्या आवर्जून करावे लागतं, कारण पितृपक्षाचे 15 दिवस हे आपल्या पूर्वजांना समर्पित असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्या पितृपक्ष संपेपर्यंत घरातून या 3 वस्तू कधीही कोणाला देऊ नये, कारण या वस्तू अशा आहेत की त्या आपलं पूर्ण घर बर्बाद करू शकतात. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या कोणालाही पितृपक्षामध्ये देऊ नये हे 99% लोकांना माहिती नाही. जर आपण कळत किंवा न कळत या 3 वस्तू जर पितृपक्षामध्ये इतरांना दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते. आपल्या घराला पितृदोष लागत असतो आणि ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि त्या घराची, कुटुंबाची, मुलांची कधी प्रगती होत नाही. आणि म्हणून आपल्याला काहीही झाले तर या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या पितृपक्षामध्ये कोणालाच द्यायच्या नाहीत. तर अशा कोणत्या 3 वस्तू आहेत ज्या आपल्याला कोणालाही द्यायच्या नाही, तसेच पितृपक्षामध्ये कोणते नियमांचे पालन करणे याबद्दल माहिती संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती पहिल्यांदा किंवा नवीन आला असाल तर आपल्या या ASA Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री swami samarth नक्की लिहा. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना देवतांसारखं मानलं जाते आणि म्हणून त्यांना आनंदी ठेवणे हे खूप शुभ मानलं जातं. धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात समृद्धी, सुख, संपत्ती येते आणि याने आपला खूप फायदा होतो. लक्षात ठेवा, जर आपले पूर्वज नाराज असतील ना तर त्यांच्या व्यक्तीचे जे जीवन आहे ते अडचणीत नेहमी भरलेले असते. त्या व्यक्तीच्या जीवनात सततचे संकटे, अडचणी, अडथळे हे येतच असतात आणि म्हणून पितृपक्षात दररोज तर्पण करावे. परंतु ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांना तर्पणाचा हा नियम अजिबात लागू होत नाही. त्यांचे पालक जिवंत आहेत त्यांना दररोज सकाळी सूर्यदेवतेला जल अर्पण करावे आणि त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवतांचे नामस्मरण करावे, ध्यान करावे. जर आई वडिलांच्या हृदयात नसतील किंवा दोघांपैकी एकही यात नसेल ना, म्हणजे जिवंत नसेल किंवा मरण पावले असेल तर त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण अर्पण करावे. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे नेहमी आपण पाण्यात दूध आणि काळे तीळ मिसळून द्यायचे आहे. जे काळे तीळ असतात तर ते घालून तुम्ही दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यायचे आहे, याने चांगला फायदा होतो. या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात ते मृत्यूलोकाकडून पृथ्वीवर येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या आजूबाजूला असतात. म्हणून या पितृपक्षामध्ये दररोज पहिली भाकरी जी आहे ती गाईला खाऊ घाला. असं केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद हा मिळत असतो. शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की पितृपक्षात पूर्ण भक्तीने गाईला चारा किंवा चपाती खाऊ घातली तर श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ प्राप्त होते आणि पितृ जे आहे ते संतुष्ट होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. पितृपक्षामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने एक दिवा हा आवर्जून लावावा, कारण दक्षिण दिशेला जी असते ना ती पूर्वजांची दिशा मानली जाते आणि आपले पूर्वज हे पितृपक्षात दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकडे येत असतात आणि नातेवाईंकडे जेव्हा येतात तेव्हा ते शुभ फळ घेऊन येतात. ज्या दिवशी पूर्वजांचा श्राद्धाचा सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आव्हान केले जाते. पितृपक्षामध्ये मांसाहार, मद्यपान आवर्जून टाळावे. यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्यसुद्धा पितृपक्षामध्ये करू नये. जसे की नवीन घर खरेदी करू नये, नवीन एखादी जमीन खरेदी करू नये, वाहन घ्यायचं असेल किंवा कपडे दागिने जे असतात तर ते सुद्धा पितृपक्षामध्ये खरेदी करू नये. बऱ्याच वेळा पितृपक्षामध्ये सोन्याचे भाव खूपच कमी होतात.
आणि अशा वेळेला आपण सोन्याची खरेदी करत असतो, परंतु पितृपक्षामध्ये सोने खरेदी करणे हे पूर्णपणे वर्ज्य मानलेले आहे. पितृपक्षामध्ये आपण जे काही खरेदी करतो तर ते आपल्या पूर्वजांना, पितरांना समर्पित होत असतं, म्हणून याचा लाभ जो आहे तो आपल्याला मिळत नाही. म्हणून यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या पितृपक्षामध्ये अजिबात करू नये. तसेच या पितृपक्षामध्ये दाढी, केस आवर्जून कापणे टाळावे, कारण याने आपल्याला नकारात्मक भावना ज्या आहेत तर त्यासुद्धा मनामध्ये अजिबात आणायच्या नाही आणि याने त्या येत असतात. लक्षात ठेवा, कांदा आणि लसूण यांचा वापरसुद्धा करू नये. आपण पितृपक्षामध्ये कांदा आणि लसूण जर सेवन केले तर आपल्याला राग जो आहे तर तो वाढत असतो. आपल्या रागावर नियंत्रण राहत नाही आणि आपल्या हातातून काही चुका होत असतात. म्हणून असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये कांदा आणि लसूण हा पूर्णपणे वर्ज्य ठेवावा. तसे पितृपक्षामध्ये जर तुम्ही एखाद्या देवाला जायचा विचार करत असाल, म्हणजे देवस्थान जे आहे तर तिथे भेट देणे आवर्जून टाळावे. तसेच घरात दूरदृष्टी दूर करण्यासाठी तुम्ही हे कामसुद्धा पितृपक्षामध्ये करू नये, कारण पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरी येत असतात. मग त्या मुंग्या असेल किंवा इतर कुठलेही किडे असतील तर त्यांच्या रूपामध्ये ते येत असतात. आणि जेव्हा आपल्या घराचं काम करत असतो तेव्हा आपल्या हातातून त्या मुंग्या किंवा इतर काही जीवजंतू जे असतात ना ते मरण पावतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये घराची दुरुस्ती अजिबात करू नये असे म्हटले जाते. पुराण आणि हिंदू शास्त्रात पितृपक्षांचा एक दिवस पृथ्वीवर एका वर्षाच्या बरोबरीचा असतो, जिथे वेगवेगळ्या जगात काळाची गती वेगवेगळी मानली जाते. आणि शास्त्रानुसार पितृलोक हे असे स्थान मानले जाते जिथे मृत्यूनंतरही काही काळ आत्मे राहतात, विशेष ज्या आत्म्यांना मोक्ष मिळू शकत नाही. आणि या ग्रंथामध्ये केवळ फक्त पितृलोकांचेच वर्णन नाही केले तर तेथे कालखंडाचा तपशीलवर उल्लेख देखील केला गेला आहे. गरुड पुराण आणि शास्त्रानुसार देव, मानव आणि पूर्वजांसाठी काळाची गणना वेगळी आहे. मानवाचे 360 दिवस हे देवांच्या एका दिवसासारखे आहेत आणि मानवाचे 30 दिवस हे पूर्वजांच्या एका दिवसासारखे असतात. आणि या गणनेनुसार पितृलोकांचा एक महिना पृथ्वीच्या 30 वर्षा इतका आहे आणि पितृलोकांचे एक वर्ष हे पृथ्वीच्या 360 वर्षा इतके आहे. आणि पुराणानुसार यमराजाला धार्मिक धर्मराज असं म्हणतात. धार्मिक ग्रंथात सुद्धा लिहिलेला आहे तो पितृलोकांचा अधिपती आहे. मृत्यूनंतर आत्म्यांचा न्याय करणे आणि त्यांना स्वर्ग किंवा नरक किंवा पुनर्जन्माचा मार्ग दाखवणे हे यमराजाचे काम असते. शास्त्रामध्ये असे म्हटले गेलेले आहे की आत्मा पितृलोकातून पुनर्जन्मासाठी पृथ्वीवर येत असतो आणि म्हणून जर आपण पूर्वजांसाठी श्राद्ध, पिंडदान किंवा काही धार्मिक विधी केले तर आपल्या पूर्वजांना पुनर्जन्म प्राप्त होतो, आपल्या पूर्वजांचा आत्म्याला शांती मिळते आणि आपले पूर्वज हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे ते केले जाते. या पितृपक्षामध्ये कोणत्या नियमांचे पालन करावे तर पहा, पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज असतात त्यांच्याबद्दल वाईट बोलू नये. सोबतच बऱ्याच वेळा आपण पूर्वजांबद्दल आपले काहीतरी वाईट गोष्टी बोलत असतो, कारण त्या काळामध्ये काहीतरी अशा गोष्टी घडलेल्या असतात म्हणून आपण त्यांना काहीतरी वाईट बोलत असतो. आणि जास्त घरात तर हाच विषय चालतो की त्यांनी एवढी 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 जमीन होती ती वाटून टाकली किंवा विकून टाकली, आज जर असती तर आज खूप पैसे राहिले असते. अशा कुठल्याही विषयावर त्यांना कधीही असा त्रास देऊ नका किंवा शिवीगाळ किंवा वाईट बोलणं बोलू नका. परंतु पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांबद्दल कोणत्याही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला वाईट बोलायच्या नाही. या पितृपक्षाच्या दिवसामध्ये कांदा, लसूण, मांसाहार, मध इत्यादींचे सेवन अजिबात करू नये. तसेच घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नये. त्याबरोबर पितृपक्षामध्ये शुभ कार्य, मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी धार्मिक विधीसुद्धा टाळाव्या. पितृपक्षाच्या काळात अशुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळाव्या. या पितृपक्षामध्ये काही लोक नवीन कपडे खरेदी करतात, परंतु या पितृपक्षामध्ये नवीन कपडे परिधान करणे किंवा खरेदी करणे हे पूर्णपणे अत्यंत अशुभ असे मानले जाते. तसेच या पितृपक्षामध्ये चुकूनही पीठ धान्य जे आहे तर ते खरेदी करू नका. पितृपक्ष लागण्या अगोदर तुम्हाला जे काही धान्य आहे तर ते दळून घरामध्ये आणायचं आहे, परंतु पितृपक्षामध्ये पीठ किंवा धान्य जे आहे तर ते खरेदी करून आणू नका, ते आपल्या पितरांना समर्पित होत असतं. बघा मित्रांनो, त्याबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही झाडू खरेदी करू नका. जर आपल्याला झाडू खरेदी केला जाईल तर धनहानी होऊ शकते. आपल्या घरातील लक्ष्मी ही नष्ट होते, घरात गरिबी, दारिद्रता येत असते आणि म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही झाडूची खरेदी करणे ते आत्ताच टाळावे. त्याबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही मोहरीचं तेल जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू नये. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि जर आपण पितृपक्षामध्ये मोहरीचे तेल खरेदी केले तर शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्यावरती पडत असतो आणि यामुळे आपल्या घरात जे काही कटकट होऊ लागतात. तसेच पितृपक्षामध्ये शिळं अन्न खाऊ नये. या व्यतिरिक्त चणे, मसूर डाळ, साग, सातू, जिरे, मुळी, त्याबरोबर काळ काळं मीठ, काकडी, दूध, भोपळा यांचे सेवन देखील आवर्जून टाळावे. त्याबरोबर पितृपक्षाच्या समाप्ती होईपर्यंत तुम्हाला तुमच्या घरातील या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात कोणालाही द्यायच्या नाही. ती व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असेल तरीसुद्धा या वस्तू आहेत त्या तुम्हाला अजिबात कोणाला द्यायच्या नाही. त्यामध्ये सर्वात पहिली म्हणजे महत्त्वाची वस्तू म्हणजे पैसे. उसने पैसे कोणालाही अजिबात द्यायचं नाही. तर पितृपक्षामध्ये कधीही कोणाला उसने पैसे देऊ नका किंवा कोणाकडून उसने पैसेसुद्धा तुम्ही घ्यायचे नाही किंवा कर्ज देखील तुम्हाला पितृपक्षामध्ये द्यायचं नाही. जर आपण पितृपक्षामध्ये पैशांची देवाणघेवाण केली, पैसे उसने दिले किंवा उसने घेतले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही साथ सोडून जाते. घरातून लक्ष्मी हे कायमची निघून जाते, धनहानी होत असते. आपल्याला आपल्या आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागतं. म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही तुम्ही पैसे जे आहेत तर ते कोणाला उधार देऊ नका. यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे कुशा. कुशा हे सर्वांनाच माहिती आहे, ज्यामध्ये आपण पितरांना तर्पण करत असतो त्यावेळी कुशा म्हणजे कुशाचा वापर जो आहे तो आवर्जून केला जातो. कुशाशिवाय पूर्वजांची तर्पण म्हणजे पूर्णपणे हे अपूर्ण मानले जाते. त्यामुळे आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती चुकूनही कोणाला द्यायची नाही. आणि जी व्यक्ती जवळची जरी असली किंवा आपल्या शेजारची जरी असली तरी कधी कधी ते आपल्याकडे मागण्यासाठी येते, तेव्हा चुकूनसुद्धा आपल्या घरातील कुशा जी आहे ती कोणालाही देऊ नका. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तांदूळ. बघा, पितृपक्षामध्ये दान करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. पितृपक्षामध्ये दान केले तर त्याचा आपल्याला दुपटीने फळ मिळते. परंतु दान करताना आपल्याला पैशासोबतच तांदळाचे दानसुद्धा करायचे नाही. तांदूळ जे आहे ते चुकूनही कोणाला द्यायचे नसतात, कारण पितृपक्षामध्ये तांदळाचे आपण खीर बनवतो, दही बनवतो, भात बनवत असतो आणि ती पूर्णपणे आपल्या पूर्वजांना समर्पित असते. त्यामुळे शक्यतो तुम्हाला पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये कोणालाही तांदूळ जे आहे ते द्यायचे नाही. त्याबरोबर पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा हा तुम्ही आवर्जून लावा. दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावला तर पितरांच्या वाटेतील अंधार हा दूर होतो आणि जेव्हा त्यांना सर्व काही सुख मिळतं, आपल्याकडून जे हवं होतं त्या गोष्टी मिळतात, तेव्हा ते आपल्याला भरभरून चांगला आशीर्वाद देतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपली सुद्धा जी इच्छा असेल ते पूर्ण होते आणि प्रत्येक गोष्टी आपल्यासुद्धा चांगल्या व्हायला लागतील. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री swami samarth. नमस्कार.